लोन घ्या आणि श्रीमंत बना. आता काही जण म्हणतील की तूच सांगतेस ना बऱ्याच व्हिडिओमध्ये की लोन नाही घ्यायचं, मग आता हे काय सांगतेय? काही जण म्हणतील की लोन नाही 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 लोन तर फार वाईट असतं, लोन घेतलं की झोप येत नाही, डोक्यात तेच विचार चालतात. मित्रांनो हो, आपण लोन नाही घेतलं पाहिजे. आपण अशा काही गोष्टींसाठी लोन नाही घेतलं पाहिजे, जसं की घर घेणं असेल, गाडी घेणं असेल, लक्झरीसाठी काही गोष्टी घ्यायच्या असतील, कन्झ्युमर बनण्यासाठी काही गोष्टी घ्यायच्या असतील, तर अशा गोष्टींसाठी आपण अजिबात लोन नाही घेतलं पाहिजे. जसं काही जण घेतात ना, मला कार घ्यायची आहे म्हणून मी लोन घेतलं, माझी जुनी कार खूपच जुनी आहे, तिच्यात जायला मला लाज वाटते, नवी कार घेण्यासाठी मी लोन घेतलं, बाईक घेण्यासाठी मी लोन घेतलं. मग लोन कशासाठी घ्यायचं? तर श्रीमंत बनण्यासाठी. आता ते कसं? जितके पण पॉवरफुल लोकं आहेत या जगातले, जितकेही श्रीमंत लोकं आहेत ना, ते लोन घेतात. बऱ्याच श्रीमंत व्यक्तींचा, काही श्रीमंत व्यक्तींचा लोन रेशो तो टू एस टू वन आहे. टू is to one म्हणजे त्यांची एक रुपयाची इन्कम आहे आणि दोन रुपयाचं लोन आहे. आता तुम्ही म्हणाल की त्यांची एकची इन्कम आहे तर दोनचं लोन कसं? मित्रांनो, हीच तर गोष्ट आहे. जितकेही पॉवरफुल लोकं आहेत ते गव्हर्नमेंटच्या पैशांच्या वरती, पॉवर होल्डरच्या पैशांच्या वरती, इन्व्हेस्टरच्या पैशांच्या वरती ते त्यांच्या ब्रँडची व्हॅल्यू वाढवत जातात आणि हे लोकं लोन घेऊन श्रीमंत बनत आहेत. म्हणून तुम्हालाही लोन घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या, पण कशासाठी? जर तुम्हाला एखादा बिझनेस बिल्ड करायचा असेल, एखादा बिझनेस सुरू करायचा असेल, जर तुमच्याकडे एखादं असं असेट्स बिल्ड होणार असेल जे फ्युचरमध्ये तुम्हाला पैसे आणून देईल, तर त्यासाठी तुम्ही लोन घ्या, अजिबात घाबरू नका. असेट्ससाठी तुम्ही लोन घेऊ शकता, बिझनेससाठी तुम्ही लोन घेऊ शकता. अशा गोष्टी ज्या तुम्हाला तुमचे पैसे मल्टिप्लाय करून देऊ शकतात तशा गोष्टींसाठी तुम्ही लोन घ्या. चला याला एखाद्या छोट्याशा एक्झाम्पलने समजून घेऊया. आता समजा मी एखादी गोष्ट सुरू करण्यासाठी, एखादा बिझनेस सुरू करण्यासाठी एक लाखाचं लोन घेतलं आणि या एक लाख रुपयाच्या लोन घेतल्यामुळे माझी इन्कम चालू झाली दुसरीकडे त्या लोनमुळे. मग काय, मी ते लोन हळूहळू एका वर्षामध्ये पूर्णपणे भरून देऊ शकते. एक दोन वर्षात मी ते लोन भरून टाकेल, पण त्या लोनमुळे माझा बिझनेस सुरू होईल आणि मला पुढचे चाळीस वर्ष फायदा होणार असेल तर तसं लोन घेणं चांगलंच आहे की. म्हणूनच मित्रांनो, लोन घ्या आणि श्रीमंत बना. पण लोन घेण्याआधी काही गोष्टींकडे लक्ष द्या, काही गोष्टींसाठी सावधान राहा. जसं की आधी पूर्ण अभ्यास करा की तुम्हाला काय बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्ही कशासाठी लोन घेताय. तुम्हाला सगळ्यात आधी करावी लागेल रिसर्च. तुम्ही लोकेशन शोधा की मला कुठे बिझनेस सुरू करायचा आहे, मला कुठे काम सुरू करायचं आहे, मी कोणतं लोकेशन निवडू. एखादी बिल्डिंग बांधली जाते, त्याच्या खाली तुम्हाला तुमचं शॉप टाकायचं आहे, तुम्हाला त्यासाठी एखादा फ्लॅट घेतला, ते करून तुमचा बिझनेस खरंच वाढेल का, त्याच्या आजूबाजूला काय आहे, तुमचं प्रॉफिट हळूहळू किती दिवसात वाढेल, ते कशा पद्धतीने वाढेल, या सगळ्याची आधी रिसर्च करा. जर तुम्ही रिसर्च नसाल करू शकत तर कुणाचा तरी सल्ला घ्या. एखादा रिसर्च ओरिएंटेड व्यक्ती जो तुमचा ओळखीचा असेल त्याला विचारा, त्याच्याशी बोला आणि मग तुमच्या रिसर्चनुसार एक फुल प्रूफ प्लॅन बनवा.
जर तुम्हाला प्लॅन बनवणं सुद्धा येत नसेल किंवा नीट उमजत नसेल तर यासाठी सुद्धा कुणाशी तरी चर्चा करा, कुणाचा तरी सल्ला घ्या. जर तुम्ही लोन घेताय तर इन्व्हेस्टमेंटसाठी लोन घ्या. इन्व्हेस्टमेंट म्हणजे जिथे तुम्हाला एक रुपयापासून दोन रुपये बनवता येतील. असं नाही की तुम्ही एक लाखाचं लोन घेतलं आणि त्याला एफ डीमध्ये टाकून दिलं आणि मग तुम्हाला सात पर्सेंट व्याज मिळतंय, पण इकडे लोनमुळे तुम्हाला बारा पर्सेंट भरावं लागतंय, त्याच्याने तुम्हाला काहीही बेनिफिट होणार नाही. बघा, जगातले भरपूर श्रीमंत व्यक्ती, श्रीमंतातले श्रीमंत व्यक्ती गव्हर्नमेंटकडून लोन घेऊन बसले आहेत, बँकांमधून करोडो रुपये घेऊन बसले आहेत. मित्रांनो, लोन खूप महत्त्वाची गोष्ट आहे, गरजेची सुद्धा आहे, फक्त आपण त्याला योग्य कामासाठी घेतलं पाहिजे. आणि एखादा मिडल क्लास व्यक्ती ज्याला काहीतरी नवीन सुरुवात करायचं आहे, ज्याच्यामध्ये स्किलसुद्धा आहे, जो करू शकतो, मग त्याच्याकडे लोन घेण्याशिवाय अजून दुसरं कोणतं ऑप्शन असेल? हा, तुम्ही तुमच्या पर्सनल रिसोर्सेसकडून सुद्धा लोन घेऊ शकतात. तुमचे रिलेटिव्ज असतील, तुमचे फ्रेंड्स असतील, कुणीही असेल ओळखीतलं. कारण लोन घेऊन तुमचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. एखादा बिझनेस तुम्हाला सुरू करायचा आहे, तुमच्यामध्ये पूर्ण स्किल आहे, तुम्हाला पूर्ण नॉलेज आहे, पण फक्त पैसे नसल्यामुळे तुम्ही तो सुरू करत नाही आहात, तर तुम्ही तो आत्ता सुरू करू शकता लोन घेऊन. जो तुम्ही तीन वर्षात, पाच वर्षात, दहा वर्षात सुरू करण्याचा विचार करताय तो तुम्ही आत्ता सुरू करू शकता आणि येणाऱ्या तीन चार वर्षात तुम्ही त्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकता, प्रॉफिट मिळवू शकता. आणि जर तुम्ही आजपासून करू शकता तर कशासाठी पाच सहा वर्षाची वाट बघायची? आणि मला माहिती आहे एका मिडल क्लास फॅमिलीला लोन घेण्यासाठी भीतीच वाटते. माझ्या घरातही सगळे घाबरतात लोन घ्यायला, कारण लोन घेतलं तर झोप येत नाही, लोन घेतलं तर लोड वाढतो, लोन घेतलं की टेन्शन येतं. पण मला सांगा, बिना लोनचं तुम्ही कशी काय एवढी मोठी प्रॉपर्टी बनवाल? तुम्ही कसं काय एखादा बिझनेस सुरू करणार? जर तुम्हाला काहीतरी करायचं आहे ते कसं सुरू करणार? मग ते नेहमी तुमच्या मनात राहून जाईल, तुम्ही काहीच करू शकणार नाही. पण जर तुमच्यात स्किल आहे, नॉलेज आहे, तर तुम्ही नक्की लोन घ्या. लोन घेतल्याने तुमचं ॲडव्हान्टेज हेच होईल की तुमचा टाईम वाचेल. जर दहा वर्षात तुम्हाला काहीतरी सुरू करायचं आहे, दहा वर्षात तुम्ही ते मिळवणार आहात, तर तुम्ही त्याची सुरुवात आतापासून करू शकाल. आणि येणाऱ्या दहा वर्षात कॉम्पिटिशनही वाढलेली असेल, तेव्हा तुम्हाला करायला कठीण जाईल. आणि लोन फेडायचं जे प्रेशर येतं ना, ते सुद्धा चांगलंच आहे, ते सुद्धा आपल्यासाठी एक ॲडव्हान्टेजच असतं, कारण त्यामुळे आपण फुल फोकसने काम करतो. आणि अजून एक ॲडव्हान्टेज म्हणजे ज्यावेळी आपल्याला ते प्रेशर येईल, आपण फोकस लावून काम करू, आपण मॅच्युअर बनू, आपल्याला या गोष्टींची सवय होत जाईल. आणि ज्यावेळी तुम्ही काहीतरी सुरू करणार ना स्वतःचं, त्यावेळी तुम्ही स्वतः डिसिप्लिन राहाल, तुम्ही तुमच्या गोष्टी वेळेत पूर्ण कराल, तुमची एक प्रॉपर प्लॅनिंग असेल, तुम्ही त्याच ट्रॅकवर चालणार, तुम्ही चांगले डिसिजन मेकर बनून जाल, एक चांगले लीडर बनून जाल. असे भरपूर ॲडव्हान्टेज आहेत. तुमची विचार करण्याची क्षमता वाढून जाईल, तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल. फक्त तुम्ही योग्य कामासाठी योग्य ती रिसर्च करून, योग्य तो अभ्यास करून लोन घेतलं ना, तर तुमचा पूर्णतः फायदाच होईल.
म्हणून मित्रांनो, लोन घ्यायला अजिबात घाबरू नका. जर तुमच्यात स्किल आहे, तुम्हाला काहीतरी करायचं आहे ना, तर रिस्क घेऊन बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कन्झ्युमर्ससाठी, तुमच्या काहीतरी गरजा आहेत, काहीतरी लक्झरीसाठी लोन घेऊ नका. त्यासाठी लोन घ्यायचं असेल तर पहिले तितके पैसे जमा करा आणि मग लोन घ्या. लग्न करण्यासाठी, गाडी घेण्यासाठी, फिरायला जाण्यासाठी, कपड्यांसाठी या गोष्टींसाठी लोन घेऊ नका. बिझनेस वाढवण्यासाठी घ्यायचं आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी घ्यायचं आहे, बिझनेस सुरू करण्यासाठी घ्यायचं आहे तर तुम्ही लोन घ्या. ज्या गोष्टी शॉर्ट टर्म आहेत त्यांच्यासाठी लोन घेऊ नका. ज्या गोष्टींमुळे ग्रोथ होणार आहे अशा गोष्टींसाठी लोन घ्या.